मेंढपाळाच्या हातातल्या काठीपासून विराट कोहलीच्या बॅटपर्यंत, लोकरीच्या गोळ्यापासून बुमराहच्या यॉर्करपर्यंत आणि शाळकरी मुलांच्या टाइमपासपासून बिलियन डॉलर्स बिझनेसपर्यंत क्रिकेटचा आजपर्यंत झालेला प्रवास अतिशय रोमांचक आणि रंजक आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याचाच आढावा घेणार आहोत. कुठेही जाऊ नका. क्रिकेटचा खेळ कधी सुरू झाला असावा ह्याबद्दल अनेक मतमतांतर आहेत. एका मतानुसार दक्षिण पूर्व इंग्लंडच्या केंट आणि ससेक्स परगण्यांमध्ये असलेल्या the wild ह्या प्रांतामध्ये लहान मुलांनी क्रिकेटचा खेळ सुरू केला असावा. हा प्रांत घनदाट जंगलं आणि मोकळी मैदानं यांनी भरलेला आहे. तिथे सॅक्सन किंवा नॉर्मन काळामध्ये क्रिकेटची सुरुवात झाली असावी असं तज्ज्ञांचं मत आहे. आता जर आपण सॅक्सन काळ बघितला तर इसवी सनाच्या पाचव्या शतकामध्ये सुरू होतो आणि अकराव्या शतकामध्ये संपतो आणि नॉर्मन काळ त्यानंतर पुढे सुरू होतो. जर क्रिकेट सॅक्सन काळामध्ये सुरू झालं हे खरं असेल तर cricket cha itihas आजपासून एक हजार ते दीड हजार वर्ष जुना होऊन जातो. पण ह्याच्या कोणत्याही निश्चित नोंदी आपल्याला मिळत नाहीत. एका तर्कानुसार इसवी सन तेराशे मध्ये क्रिकेट खेळलं जात होतं. इंग्लंडचा राजा एडवर्ड दुसरा ह्याने क्रेग अँड अदर गेम्स खेळल्याचा उल्लेख आपल्याला त्या काळामधला सापडतो. ह्यातला क्रेग हे आजच्या क्रिकेटचं जुन्या इंग्लिशमधलं स्पेलिंग असावं, C R E A G, असं तज्ज्ञांचं मत आहे. अर्थात काही जण त्याला विरोधही करतात. त्यांच्या मते क्रेग म्हणजे क्रिकेट नाही, तर साधारणतः ज्याला आपणही क्रीडा म्हणतो मराठीमध्ये, त्याप्रमाणे सर्वसाधारण मजा आणि खेळ असा क्रेगचा अर्थ होता. त्यामुळे त्याला क्रिकेट म्हणणं चुकीचं आहे हे एक मत झालं. ह्याच पद्धतीने खेळाच्या मूळ स्थानाबद्दलही अनेक मतांतरं आहेत. क्रिकेटची सुरुवात इंग्लंडमध्ये झाली हे बऱ्यापैकी प्रचलित मत असलं तरी ते सगळ्यांना मान्य नाही. काही अभ्यासकांच्या मते क्रिकेट फ्रान्समध्ये किंवा फ्लँडर्स प्रदेशामध्ये सुरू झालेलं असावं. फ्लँडर्स म्हणजे बेल्जियमचा उत्तर भाग. त्यामुळे इंग्लंडमध्ये क्रिकेट सुरू झालं हे सुद्धा सर्वानुमान्य नाही. क्रिकेटचा काळ आणि मूळ स्थान ह्याबरोबरच क्रिकेट कसं सुरू झालं असावं ह्याबद्दलही अनेक मतांतरं आहेत. म्हणजे क्रिकेटची सुरुवात एखाद्या दुसऱ्या खेळातून झाली की पूर्णतः स्वतंत्रपणे नवीन असा खेळ क्रिकेटचा निर्माण झाला ह्याबद्दल वेगवेगळी मतं मांडली जातात. त्यातलं पहिलं मत आहे जुन्या इंग्लंडमध्ये खेळल्या जाणाऱ्या बॉल्स किंवा लॉन बॉल्स ह्या खेळापासून क्रिकेटची निर्मिती झाली असावी. आता बॉल्स किंवा लॉन बॉल्सचं स्वरूप कसं आहे तर त्यामध्ये स्पर्धकाच्या हातात एक मोठा चेंडू असतो आणि दूर अंतरावर एक छोटा चेंडू असतो. स्पर्धकाने हातातला मोठा चेंडू जमिनीवरून किंवा लॉनवरून सरपटत सोडायचा आणि त्याचा नेम बरोबर छोट्या चेंडूला लागायला पाहिजे.
आता गंमत अशी आहे की मोठा चेंडू जो असतो तो बायफ्ड असतो. बायफ्ड म्हणजे त्याचा अर्धा भाग जड असतो आणि दुसरा अर्धा भाग थोडा हलका असतो. त्यामुळे जेव्हा तो सरपटत जातो तेव्हा वक्राकार गतीने जातो आणि त्याची गती अशी वक्राकार असल्यामुळे समोरच्या चेंडूवर नेम लावणं अवघड असतं. तर तज्ज्ञांच्या मते ह्या बॉल्स खेळातूनच क्रिकेटची सुरुवात झाली असावी. जो समोर छोटा चेंडू होता त्याच्याऐवजी विकेट्स आल्या म्हणजे स्टम्प्स आले आणि स्पर्धकाने फेकलेला बॉल अडवायला मध्ये एक बॅट्समन उभा राहिला. ह्यातूनच पुढे क्रिकेटचा विकास होत गेला असावा. क्रिकेटच्या उगमाबद्दलचं दुसरं मत अतिशय प्रसिद्ध आहे की इंग्लंडमधल्या मेंढपाळांचा हा खेळ असावा. जेव्हा ते मेंढ्या राखायला, मेंढ्या चारायला जायचे त्यावेळेला टाइमपास म्हणून त्यांनी हा खेळ सुरू केला असावा. एखाद्या दगडाभोवती किंवा लाकडाच्या तुकड्याभोवती लोकरीचे धागे गुंडाळून त्यांनी बॉल तयार केला असावा. हातातल्या काठीचा बॅट म्हणून वापर केला असावा आणि झाड किंवा स्टूल सारख्या गोष्टींचा स्टंप म्हणून वापर हळूहळू केला असावा आणि त्यातून क्रिकेट खेळ सुरू झाला असावा. अशा पद्धतीने क्रिकेटच्या उगमाचा काळ, उगमाचं स्थान आणि उगमाची पद्धत ह्याबद्दल अनेक मतांतरं आहेत. ठोस काहीही आपल्याला लिखित स्वरूपात ह्याबद्दल सापडत नाही. क्रिकेटचा पहिला ठोस उल्लेख सापडतो तो इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णवचा. पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये इंग्लंडच्या सरे परगण्यातल्या गिल्डफोर्ड ह्या ठिकाणी एक सामायिक जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद निर्माण झाला होता आणि हा खटला न्यायालयात गेला होता. ह्या खटल्यामध्ये साक्ष देताना एकोणसाठ वर्षीय कोरोनर जॉन डेरिक ह्यांनी असं सांगितलं की पन्नास वर्षांपूर्वी फ्री स्कूलमध्ये असताना आम्ही ह्या विवादित जागेवर क्रिकेट खेळायचो. आता पंधराशे अठ्ठ्याण्णव पासून पन्नास वर्ष आधी म्हणजे साधारण पंधराशे अठ्ठेचाळीसच्या आसपास शाळकरी मुलं इंग्लंडच्या सरे प्रांतामध्ये क्रिकेट खेळत होती. प्रौढ व्यक्तींनी क्रिकेट खेळल्याचा पहिला उल्लेख आहे इसवी सन सोळाशे अकराचा आणि तो सुद्धा एका न्यायालयीन खटल्यासंदर्भातच येतो. किंबहुना हा न्यायालयीन खटला दोन व्यक्तींवरती दाखल झाला होता आणि त्याचं कारण क्रिकेट होतं. हे दोघे जण एका रविवारी चर्चमध्ये जायचं सोडून क्रिकेट खेळायला गेले होते म्हणून त्यांच्यावर खटला दाखल करण्यात आला होता. आणि त्यावरून लक्षात येतं की इसवी सन सोळाशे अकराच्या आसपास प्रौढ व्यक्ती क्रिकेट खेळू लागल्या होत्या. इसवी सन सोळाशे चाळीसचा सुद्धा असाच एक उल्लेख आहे ज्यामध्ये असं म्हटलं गेलंय की सुमारे तीस वर्षांपूर्वी the वील्ड्स आणि अपलँड या दोन प्रांतांमध्ये क्रिकेटचा सामना झाला होता. सोळाशे चाळीस पासून तीस वर्ष आधी म्हणजे इसवी सन सोळाशे दहाच्या आसपास. एकंदरीतच हे इसवी सन सोळाशे दहा आणि सोळाशे अकराच्या आसपास प्रौढ व्यक्तींनी क्रिकेट खेळल्याचे पुरावे आपल्याला पहिल्यांदा मिळतात. पण गंमत अशी आहे की सोळाशे अकरा मध्ये प्रसिद्ध झालेल्या एका इंग्रजी शब्दकोशामध्ये क्रिकेट शब्दाचा अर्थ लहान मुलांचा खेळ असा दिलेला आढळतो.
ह्यावरून आपल्याला असं म्हणता येईल की जरी सोळाशे दहा अकरामध्ये प्रौढ व्यक्ती क्रिकेट खेळायला लागल्या होत्या तरी हे नुकतंच सुरू झालेलं असणार आणि त्या काळातही प्रामुख्याने क्रिकेट हा लहान मुलांचा खेळ म्हणूनच प्रचलित असणार. पण ह्यानंतर सतराव्या शतकापासून पुढचे आपल्याला अनेक ठोस पुरावे सापडतात आणि ज्यातून क्रिकेटचा आजपर्यंतचा विकास आपल्याला निश्चित रूपाने सांगता येतो. आपण हे सगळं पाहणार आहोत, परंतु पुढच्या भागामध्ये. जर तुम्हाला आत्तापर्यंतची माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.